नमस्कार, INEX ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झालेल्या महाराष्ट्र सेट परीक्षेच्या निकालाची आपण सर्व वाट बघत आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे, एस ई बी सी आरक्षण लागू करायचे किंवा कसे याबाबत विद्यापीठाने शासनाकडून मार्गदर्शन मागितलेले आहे, परंतु एकोणवीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत शासनाकडून मार्गदर्शन अद्याप प्राप्त झालेले नाही. आता जर शासनाकडून महाराष्ट्र सेट दोन हजार चोवीसमध्ये एस ई बी सी आरक्षण लागू न करण्याचा निर्णय झाला तर शासनाकडून पत्र प्राप्त झाल्यानंतर चार ते पाच दिवसांमध्ये विद्यापीठ निकाल जाहीर करू शकतो. परंतु जर एस ई बी सी आरक्षण लागू करून निकाल जाहीर करण्याचा निर्णय झाला तर मग विद्यापीठासमोर एक अडचण निर्माण होईल, कारण विद्यापीठाकडे त्या प्रकारचा डेटा उपलब्ध नाही आणि शासनाचं पत्र प्राप्त झाल्यानंतर जर ही प्रोसेस करायचं झालं तर त्याच्यात थोडासा वेळ जाईल. ही बाब लक्षात घेऊन विद्यापीठाने डेटा कलेक्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे ज्या एस ई बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी ई डब्ल्यू एसमधून फॉर्म फिल केलेला होता ते विद्यार्थी आता ई डब्ल्यू एसमधून open, S E B C या प्रकारचा ऑप्शन निवडू शकतील. या संदर्भात लवकरच ऑफिशियल नोटीस आपल्याला मिळण्याची शक्यता आहे आणि विद्यार्थ्यांचे जे रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहेत त्याच्यावर एस एम एस पण येण्याची शक्यता आहे. आपल्याला कशा प्रकारे बदल करता येतील आपल्या कॅटेगरीमध्ये ते सर्व त्या नोटीसमध्ये आपल्याला डिटेलमध्ये मेन्शन केलेलं असणार. यामुळे विद्यापीठाकडे दोन्ही पद्धतीचा डेटा कलेक्ट होईल व दोन्ही पद्धतीच्या रिझर्वेशन पॉलिसीनुसार निकाल विद्यापीठ तयार करू शकेल. जेव्हा शासनाकडून या संदर्भात पत्र विद्यापीठाला प्राप्त होईल त्यात शासनाकडून जो निर्णय घेण्यात येईल त्यानुसार निकाल प्रकाशित केला जाईल. भविष्यात शासनाकडून कुठल्याही पद्धतीचा जरी निर्णय झाला तरी त्यामुळे निकालाला विलंब होऊ नये याची खबरदारी विद्यापीठाकडून घेण्यात येणार आहे आणि त्यामुळेच दोन्ही पद्धतीचा डेटा विद्यापीठ आपल्याकडे संकलित करून ठेवील, त्यानुसार निकाल पण तयार केला जाईल आणि अंतिम निर्णय जो शासन देईल त्यानुसार निकाल प्रकाशित केला जाईल. INEX ACADEMYला आपलं बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार. धन्यवाद.